नमस्कार. श्री न.रा. परांजपे लिखित श्री रामकृष्ण चरित्र हे श्री रामकृष्ण परमहंस यांचे चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण चौथ्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. गर्भारपणी चंद्रादेवीची दिव्य दर्शने व अनुभव दिवसेंदिवस अधिकच वाढू लागले. असे सांगतात की त्यावेळी त्यांना बहुतेक रोज देवदेवतांची दर्शने होत. कधी त्यांना वाटावे की त्यांच्या अंगचा सुगंध साऱ्या घरात दरवळला आहे, कधी त्यांना देव बोलत आहे असे वाटावे. देवदेवीवरचे त्यांचे अपत्यवत प्रेम यावेळी फारच वाढले होते. त्यांना जे काय दिसे व ऐकू येई ते सर्व त्यांनी आपल्या पतीस सांगावे व मला असे का होते असे विचारावे. क्षुदिरामांनी त्यांची नाना तऱ्हेने समजूत घालावी व यामुळे साशंक होऊ नको असे त्यांना सांगावे, असे रोज चालले होते. एक दिवस चंद्रादेवी भयभीत होऊन आपल्या पतीस म्हणाल्या, शिवमंदिराच्या ज्योतीच्या दर्शनापासून मधून मधून मला इतक्या देवदेवतेंचे दर्शन होते की सांगता सोय नाही. त्यांच्यापैकी कित्येक देव मी चित्रात सुद्धा कधी पाहिले नाहीत. आजची दुपारचीच गोष्ट, असे दिसले की हंसावर बसून एकजण येत आहेत. त्याला पाहून मला भय वाटले, पण ऊन लागून त्यांचे तोंड तांबडेलाल झालेले पाहून मला त्यांची दया आली व त्याला हाक मारून मी म्हटले, अरे अरे बिचारे हंसावर बसलेल्या देवा, उन्हाने तुझे तोंड कसे करपून गेले आहे. घरात थोडी कणेरी आहे, ती देऊ का तुला? म्हणजे ती पिऊन जरा थंड होशील. हे ऐकून तो हसला व एकाएकी वाऱ्यात मिसळून जाऊन दिसेनासा झाला. असे एक ना दोन किती देव सांगू. ते म्हणजे पूजा आणि ध्यान करतानाच दिसतात असे नव्हे, तर केव्हाही वाटेल तेव्हा दिसतात. कधी कधी माणसाची रूपे घेऊन येतात व जवळ येऊन दिसेनासे होतात. ही अशी रूपे मला का दिसतात बरे? मला काही रोगबीग तर नाही ना झाला? भूतबाधा तर नाही झाली? क्षुदिरामाने पुन्हा नाना तऱ्हेच्या गोष्टी सांगून त्यांचे सांत्वन केले आणि तुझ्या उदरी असलेल्या महापुरुषाच्या पवित्र स्पर्शानेच तुला ही सर्व रूपे दिसतात अशी त्यांची समजूत केली. अशा रीतीने दिवस लोटू लागले व हे गरीब ब्राह्मण दाम्पत्य देवावर आपला सर्व भार घालून पुत्ररूपाने आपल्या पोटी येणाऱ्या महापुरुषाच्या आगमनाची उत्सुक चित्ताने मार्ग प्रतीक्षा करीत दिवस कंटू लागले. प्रकरण 5. श्री रामकृष्णाचा जन्म. माझे बाबा गयेला गेले होते. तेथे श्री रघुवीरांनी स्वप्नात येऊन त्यांना सांगितले की मी तुमचा पुत्र होणार आहे. श्री रामकृष्ण. शरद, हेमंत व शिशिर हे ऋतू जाऊन क्रमाने ऋतुराज वसंत प्राप्त झाला. शीत व ग्रीष्म कालाचे सुखदायक संमिश्रण असा मधुमय फाल्गुन मास स्थावर जंगमामध्ये नव्या प्राणांचा संचार करीत सुरू झाला.
बंगाली कालगणनेप्रमाणे त्या फाल्गुनाचे 6 दिवस निघून गेले. जीवजगतामध्ये एक प्रकारचा विशेष उत्साह व आनंद सर्वत्र दिसून येऊ लागला. शास्त्रे म्हणतात, ब्रह्मानंदांच्या केवळ एका कणाने हे सारे पदार्थ रसवान झाले आहेत. या दिव्योज्ज्वल आनंदकणाचे प्रमाण थोडेफार अधिक झाल्यामुळेच संसारात इतका उत्साह उत्पन्न झाला असावा की काय? श्री रघुवीराच्या नैवेद्याचा स्वयंपाक करीत असता आसन्न प्रसवा चंद्रादेवीचे मन आज दिव्य उत्साहाने भरून गेले होते. पण शरीरात मात्र अतिशय थकवा आला होता. एकाएकी त्यांच्या मनात विचार आला की मी या क्षणी प्रसूत झाले तर श्रीरामाच्या नैवेद्याचे कसे व्हायचे? घरातही दुसरे कोणी नाही. क्षुदिरामांजवळ ही भीती सांगताच ते म्हणाले, भिवू नकोस. ज्या महापुरुषाचे तुझ्या उदरी आगमन झाले आहे तो असा श्रीरामचंद्राच्या पूजासेवेत विघ्न उत्पन्न करून कधीच संसारात प्रवेश करणार नाही असा माझा दृढ विश्वास आहे. यासाठी आजची काळजी करू नको. उद्यापासून मी याबद्दल निराळी व्यवस्था करीन आणि धनीला तर आजपासून इथेच निजण्यास मी मघाच सांगून ठेवले आहे. पतीच्या या आश्वासनाने चंद्रादेवीचा संशय दूर झाला व त्या आपल्या गृहकृत्यात निमग्न झाल्या. तो दिवस संपून गेला व रात्र झाली. धनी लोहारीण येऊन चंद्रादेवीजवळच निजलेली होती. हळूहळू पहाट झाली व इतक्यात चंद्रादेवीस प्रसव वेदना सुरू झाल्या आणि थोड्याच वेळात त्या प्रसूत होऊन त्यांना पुत्र झाला. धनीने चंद्रादेवीची तत्कालोचित अशी सर्व नीट व्यवस्था केली व मुलाकडे पाहते तो ठेवलेल्या जागी मूल कोठेही दिसेना. भयभीत होऊन तिने दिवा मोठा केला व इकडे तिकडे पाहते तो मूल नाळीसह सरकत सरकत स्वयंपाकाच्या चुलीत जाऊन पडले आहे व त्याचे सर्व अंग राखेने भरले आहे. धनीने धावत जाऊन त्याला घाईघाईने उचलून घेतले आणि त्याच्या अंगावरची राख पुसून पाहते तो मुलाचे रूप अत्यंत सुंदर असून मूल 6 महिन्याच्या मुलाएवढे मोठे आहे. धनीला अत्यंत आश्चर्य वाटून तिने शेजारच्या लहाबाबूंच्या घरच्या प्रसन्नमयी वगैरे बायांना बोलवून मूल दाखवले व सारी हकीकत सांगितली. अशा रीतीने पवित्र व शांत अशा ब्राह्ममुहूर्ती क्षुदिरामाच्या दरिद्री पर्णकुटीत या अलौकिक महापुरुषाचा जन्म झाला. सन 1836. नंतर क्षुदिरामांनी ज्योतिषाकडून मुलाचे जातक वर्तविले ते असे: शके 1757 फाल्गुन शुद्ध द्वितीया बुधवार सन 1836 17 फेब्रुवारी अर्धघटका रात्र अवशिष्ट राहिली असता मुलाचा जन्म झाला. नक्षत्र पूर्वा भाद्रपदा. जन्मलग्नी रवी, चंद्र व बुध हे ग्रह असून शुक्र, मंगळ, शनी हे ग्रह उच्ची होते. उच्च ग्रहांवर गुरुची दृष्टी होती. या जन्मलग्नाचे भृगुसंहितेप्रमाणे असे फल आहे. धर्मस्थापन दीपे तुंगे धर्मस्थे तुंगखेचरे गुरुणा दृष्टीसंयोगे लग्नेशे धर्मसंस्थिते केंद्रस्थानगते सौम्य गुरौ चैव तु कोणभे स्थिरलग्ने यदा जन्म संप्रदाय प्रभुर्हि सहा. धर्मविन्माननीयस्तु पुण्यकर्मतः सदा देवमंदिरवासी च बहुशिष्य समन्वितः महापुरुष संज्ञोऽयं नारायणांश संभवः सर्वत्र जनपूजश्च भविष्यति न संशयः. अशा प्रकारचा मनुष्य धर्मवित व माननीय होईल व सदा पुण्यकर्माचे अनुष्ठान करत राहील. तो नवीन धर्मसंप्रदाय सुरू करून परमेश्वराचा अवतार म्हणून गणला जाईल व सर्व लोकांस पूज्य होईल. गयेस पडलेले स्वप्न अशा रीतीने खरे झालेले पाहून क्षुदिरामास फार विस्मय व आनंद वाटला व त्याचे अंतःकरण कृतज्ञता व भक्ती यांनी भरून आले. गयेस श्री गदाधरांनी स्वप्नात कृपा केल्यामुळे हा पुत्र झाला म्हणून क्षुदिरामांनी बालकाचे नाव गदाधर असे ठेवले. प्रकरण 6, बाल्यकथा व पितृवियोग. आमच्या बाबांनी शूद्राचे दान कधीही घेतले नाही. सारा दिवस त्यांची पूजा, जप, ध्यान यातच निमग्न असावे. गावातील लोक त्यांना ऋषीप्रमाणे मान देत. श्री रामकृष्ण. पुराणात असे वर्णन आहे की श्रीराम, श्रीकृष्ण इत्यादी अवतार पुरुषांच्या मातपितरांना त्यांच्या जन्मग्रहणापूर्वी व नंतर नाना प्रकारची दिव्यदर्शने होऊन आपल्या मुलांसंबंधी आपल्याला काळजी करण्याचे कारण नाही असे पक्के समजूनसुद्धा थोड्याच वेळात अपत्य स्नेहवशात त्यांच्या लालनपालनासंबंधी चिंता वाटू लागावी. क्षुदिराम व चंद्रादेवी यांचीही अशीच अवस्था झाली. आपल्या मुलाच्या तोंडाकडे पाहताच त्यांना स्वतःच्या स्वप्नाचे व दर्शनादी इतर गोष्टींचे विस्मरण व्हावे आणि त्याच्या रक्षणाची व पालनाची त्यांना काळजी वाटू लागावी. चंद्रादेवींना पुत्र झाल्याची वार्ता मेदिनीपुरास रामचांदास समजताच आपल्या मामाची दरिद्रावस्था डोळ्यापुढे उभी राहून मुलाच्या दुधासाठी त्यांनी एक दुभती गाय लगेच कामारुपुकुरास पाठवून दिली. अशाच रीतीने मुलाला लागणाऱ्या सर्व वस्तूंची कशी ना कशी व्यवस्था होऊ लागली नि एकामागून एक दिवस जाऊ लागले. इकडे या अद्भुत मुलाची चित्ताकर्षक शक्ती दिवसेंदिवस वाढू लागली व आईबापाचेच काय पण शेजारपाजारच्या सर्व लोकांचे आणि विशेषतः स्त्रीवर्गाचे ते मूल जीव की प्राण होऊन बसले. बायकांना जरा फुरसत सापडली की त्यांनी चंद्रादेवीच्या घरी जावे व येण्याचे कारण विचारता म्हणावे, हा तुमचा लबाड आहे ना इथे, याच्यामुळे यावे लागते. जवळपासच्या खेड्यातल्या चंद्रादेवीच्या नात्यागोत्यातल्या स्त्रियाही त्यांच्या घरी मुलास पाहण्यास वारंवार येऊ लागल्या. हळूहळू मूल 5 महिन्याचे झाले व त्याच्या उष्टावण्याचे दिवस आले. क्षुदिरामांनी ठरवून ठेवले होते की उष्टावणीचे वेळी फक्त शास्त्रोक्त विधी करायचे आणि श्रीरामाच्या नैवेद्याने मुलाचे उष्टावण उरकायचे व अगदी जवळची अशी 4-2 मंडळी जेवावयास बोलवायची. परंतु झाले निराळेच. गावातील ब्राह्मण मंडळींनी आग्रह धरला की उष्टावणाच्या दिवशी आम्हा सर्वांना जेवण घातले पाहिजे. हे ऐकून क्षुदिरामांना चिंता उत्पन्न झाली. परंतु गावचे जमीनदार धर्मदास लाहा यांना ही गोष्ट कळताच त्यांनी क्षुदिरामांना या कार्यक्रमासाठी मदत करण्याचे आश्वासन दिले आणि त्यांच्या मदतीने क्षुदिरामांनी गावातील सर्व ब्राह्मण व सर्व वर्ग यांनाही जेवण घालून तो प्रसंग पार पडला.
गदाधर जसजसा मोठा होऊ लागला तसतसा आपल्या मधुर बाललीलांनी तो आपल्या मात्यापित्यांच्या हृदयाला अधिक अधिक आनंद देऊ लागला. पुत्र जन्माचे पूर्वी ज्या चंद्रादेवी चुकूनसुद्धा देवाजवळ एकही सांसारिक गोष्ट मागत नसत, त्याच आपल्या मुलाच्या कल्याणासाठी आता रात्रंदिवस देवाजवळ धरणे करून प्रार्थना करू लागल्या. गदाधर हाच आता त्यांच्या सर्व विचारांचा विषय होऊन बसला. गदाधर 7-8 महिन्याचा असताना एके दिवशी सकाळी दूध पाजून त्यांनी त्याला अंथरुणावर निजवले व आपण गृहकृत्य करण्यात निमग्न झाल्या. थोड्या वेळाने परत येऊन पाहतात तो अंथरुणावर गदाधर नसून त्याच्या जागी कोणी एक अपरिचित नि लांबलचक मोठा पुरुष निजला आहे. भयाने किंकाळी फोडून पतीस हाक मारण्यासाठी त्या खोलीतून बाहेर धावल्या. क्षुदिराम घाईघाईने आले व ते दोघे खोलीत जाऊन पाहतात तो कुठे काय, गदाधर आपला जसाच्या तसा निजला आहे. पण चंद्रादेवींची एवढ्याने भीती जाईना. त्या पतीला म्हणाल्या, तुम्ही काही म्हणा, मी आपल्या डोळ्यांनी तो पुरुष पाहिला. तुम्ही कोणी देवऋषी बोलवा आणि शांती करवा. क्षुदिरामांनी शांतपणे उत्तर दिले, तू काही भिवू नकोस. या मुलासंबंधी आपण आजपर्यंत अनेक विचित्र गोष्टी पाहिल्या आहेत, त्यातलीच हीही एक असे समज. आपल्या घरी स्वतः श्री रामचंद्र देवाऱ्यात आहेत, तेव्हा मुलाचे कोणत्याही तऱ्हेने अनिष्ट होणार नाही हे पक्के समज. पतीच्या या आश्वासनाने चंद्रादेवींना धीर आला, पण त्यांची भीती मात्र काही केला जाईना. आईचेच हृदय ते. त्यांनी त्या दिवशी मुलाच्या कल्याणासाठी देवाजवळ कितीतरी वेळ सद्गदित होऊन प्रार्थना केली. अशा रीतीने 6-7 वर्षे लोटली. त्या काळात सांगण्यासारखी गोष्ट म्हटली म्हणजे चंद्रादेवींना 1839 साली सर्वमंगला नावाची एक कन्या झाली. हळूहळू गदाधराची अलौकिक धारणाशक्ती व बुद्धिमत्ता क्षुदिरामाच्या नजरेस येऊ लागली. त्याने एकदा जे ऐकावे ते बहुतेक तोंडपाठ व्हावे. पुन्हा कधी म्हणावयास सांगितले तरी त्यातील बहुतेक भाग त्याने म्हणून दाखवावा. क्षुदिरामांच्या हेही लक्षात आले की काही काही गोष्टींविषयी त्याला स्वाभाविक आवड आहे व काही काही गोष्टींविषयी तो स्वाभाविकच उदासीन आहे. काही म्हणून काही केल्या त्याला त्या आवडत नाहीत. उजळणीतले पाढे काही केल्या त्याने म्हणू नयेत. मग क्षुदिरामांनाच वाटावे, आत्ताच घाई कशाला, अंमळ मोठा झाल्यावर शिके नका, असा विचार करून त्यांनी पाढे शिकवण्याचा नाद सोडून द्यावा. परंतु गदाधर दिवसेंदिवस जास्त जास्त खोडकर होऊ लागला, म्हणून त्यांनी त्याला लवकर शाळेत घातले. गदाधरालाही समवयस्क सोबती मिळाल्यामुळे आनंद झाला व हळूहळू ते व त्याचे शिक्षक त्याच्यावर अतोनात प्रेम करू लागले. गावचे जमीनदार लहाभाऊ त्यांच्या घरासमोरच पाठशाळा होती व तिचा सर्व खर्च तेच चालवत असत. शाळा सकाळी व तिसरे प्रहरी अशी दोनदा भरे. गदाधरासारख्या लहान मुलांना दोन्ही वेळेला अभ्यास नसे, पण हजर राहावे लागे. म्हणून अभ्यासाखेरीज बाकीचा वेळ त्यांनी शाळेच्या जवळपास कुठेतरी खेळण्यात घालवावा. गदाधराच्या जन्मापूर्वी पडलेल्या स्वप्नावरून त्याच्या भावी मोठेपणाची कल्पना सदैव मनात घोळत असल्यामुळे असो, अथवा तसा त्याचा स्वभावच होता म्हणून असो, क्षुदिराम गदाधराला त्यांच्या खेड्याबद्दल अगर दांडगाईबद्दल कधीही रागे भरत नसत. मग मारणे तर दूरच राहिले. अशा वेळी त्यांनी त्याला फक्त मृदू शब्दात बोध करावा. अलीकडे गदाधरचा अवखळपणा वाढत चालला होता. कधीकधी शाळेत न जाता त्याने सोबत्यांना बरोबर घेऊन गावाबाहेर खेळावयास जावे अथवा कुठे यात्रेनिमित्त नाटक वा भजन असेल तर तिकडे जावे. परंतु विचारल्यासच मात्र नेहमी खरे सांगावे. तसेच त्याने हूडपणा करावा, पण दुसऱ्याचे नुकसान होईल असे काही करू नये. पण गदाधरांबद्दल क्षुदिरामांना जास्त काळजी वाटण्याचे कारण निराळेच होते. एखादी गोष्ट का करावी अगर करू नये याचे त्याला पटेल असे कारण कुणी सांगितले नाही तर त्याने आपल्या मनास येईल तसे आचरण करावे. क्षुदिरामांना वाटे, मुलाची प्रत्येक गोष्टीचे कारण समजून घेण्याची इच्छा योग्य आहे, पण प्रत्येक गोष्टीचे त्याला समजेल असे कारण कोण सांगणार? व न सांगितले तर संसारातील पूर्वापार चालत आलेले धार्मिक विधीसुद्धा हा मान्य करणार नाही. गदाधराच्या या स्वभावासंबंधीची त्यावेळी घडलेली एक गोष्ट सांगितली असता क्षुदिरामांची काळजी किती यथार्थ होती हे वाचकांना समजून येईल. क्षुदिरामाच्या घरामागेच एक हलदार पुकूर नावाचे मोठे तळे होते असे पूर्वीच सांगितले आहे. या तळ्यावर गावातील सर्व स्त्री पुरुष स्नान करीत. या तळ्याला पुरुषांसाठी एक व बायकांसाठी एक असे निरनिराळे घाट होते. गदाधरासारखी लहान मुले बायकांच्याही घाटावर स्नान करीत. एकदा गदाधर आपल्या दोन चार सोबत्यांसह बायकांच्याच घाटावर स्नान करीत असता त्या सर्व मुलांनी पाण्यात उड्या मारून व एकमेकांच्या अंगावर पाणी उडून मोठा धुमाकूळ मांडला. बायकांनाही त्यापासून त्रास झाला. त्यांच्याही अंगावर पाणी उडल्यामुळे रागावून जाऊन एक स्त्री त्यांना म्हणाली, कशाला रे आलात या घाटावर कार्ट्यांनो? तिकडे पुरुषांच्या घाटावर जाऊन घाला गोंधळ. इथे आम्ही लुगडी बिगडी धुतो, समजत नाही? बायकांना कधी विवस्त्र पाहू नये म्हणून. गदाधराने विचारले, का पाहू नये? यावर त्या स्त्रीला काहीच बोलता येईना व म्हणून ती त्या मुलांवर जास्तच रागवली. ह्या बाया फार रागवल्या आहेत व कदाचित आपल्या घरी जाऊन आपल्या आईबापांना सांगतील या भीतीने सर्व मुले तिथून पळून गेली. गदाधराने एक निराळाच बेत ठरवला. तो लागोपाठ 3 दिवस त्या बायकांच्या घाटावर गेला व एका झाडाआड दडून त्याने स्नान करीत असलेल्या बायकांकडे लक्ष लावून पाहिले. तिसऱ्याच दिवशी पूर्वी रागवलेली बाई भेटताच तो तिला म्हणाला, काकू, परवा मी चौघी जणी स्नान करीत असता त्यांच्याकडे पाहिले, काल 6 जणींकडे पाहिले आणि आज तर 8 जणींकडे पाहिले. पण काय हो, मला कुठे काही झाले नाही ते. ती बाई गदाधरला घेऊन चंद्रादेवीकडे गेली व हसत हसत तिने सर्व हकीकत त्यांना सांगितली. ती ऐकून चंद्रादेवी म्हणाल्या, बाळ, असे करण्याने तुला काही होणार नाही हे खरे, पण त्या योगाने बायकांना आपला अपमान झाला असे वाटते. त्यांना तर तू माझ्यासारख्या समजतोस ना, मग त्यांचा अपमान झाला तर तो माझाच नव्हे का बरे? म्हणून उगीच त्यांच्या व माझ्याही मनाला दुःख होईल असे करणे चांगले का?
आईचा हा गोड उपदेश गदाधराला पटला व तेव्हापासून त्याने अशी गोष्ट कधी केली नाही. असो. पाठशाळेत गदाधरचा अभ्यास ठीक चालला होता. लिहिणे व वाचणे थोड्याच वेळास त्यास येऊ लागले. गणिताचा मात्र त्याला मनापासून तिटकारा होता. पण इकडे त्याची अनुकरण शक्ती वाढत चालली. नव्या नव्या गोष्टी शिकण्याची त्यास फार आवड असे. देवदेवींच्या मूर्ती करणाऱ्या एका कुंभाराकडे जाऊन त्याने तेथील सर्व क्रिया नीट पाहून तशा मूर्ती घरी करण्यास सुरुवात केली व हा एक त्याचा खेळाचाच विषय होऊन बसला. कापडाच्या नव्या घडीवरील चित्रे पाहून त्याने तशी चित्रे काढण्यास सुरुवात केली. गावात कुठे पुराण चालू असले म्हणजे त्याने हटकून तिथे जावे व सर्व पुराण नीट लक्ष देऊन ऐकावे आणि पुराणिक बोवांची श्रोत्यांना समजावून देण्याची घाटणी कशी आहे ते पाहावे. त्याची स्मरणशक्ती अलौकिक असल्यामुळे तो जे ऐके अथवा पाही ते सर्व त्याच्या सदैव स्मरणात राहत असे. शिवाय त्या बालकाची आनंदी वृत्ती, गमती स्वभाव व दुसऱ्याचे हुबेहूब अनुकरण करण्याची शक्ती वयाबरोबर जसजशी वाढत चालली तसतशी इकडे त्याच्या मनाची स्वाभाविक सरलता व देवभक्ती आपल्या मात्यापित्यांच्या प्रत्यक्ष उदाहरणाने दिवसेंदिवस वाढत चालली. मोठेपणीही दक्षिणेश्वरी आमचेजवळ ते आपल्या आईबापांच्या या सद्गुणाचा गौरव करीत. यावरून त्यांच्या मनावर त्यांच्या प्रत्यक्ष उदाहरणाचा किती परिणाम झाला होता हे स्पष्ट दिसते. ते म्हणत, माझी आई सरलपणाची मूर्तीच होती. संसारातील साध्या गोष्टीही तिला समजत नसत. तिला पैसेसुद्धा मोजता येत नसत. कोणती गोष्ट दुसऱ्याजवळ बोलावी, कोणती बोलू नये हे समजत नसे. म्हणून सारे लोक तिला भोळी भाबडी म्हणत. दुसऱ्याला खाऊ घालण्याने तिला फार आनंद होत असे. आमच्या बाबांनी शूद्राचे दान कधीही घेतले नाही. सारा दिवस त्यांची पूजा, जप, ध्यान यातच निमग्न असावे. रोज संध्या करताना आयाही वरदे देवी इत्यादी मंत्रांनी गायत्रीचे आवाहन करीत असता त्यांचे वक्षस्थल आरक्त होऊन नयनातून अश्रुधारा वाहत असत. पूजा वगैरे झाल्यावर नामस्मरणात, पूजेची सामग्री तयार करण्यात, माळा वगैरे गुंफण्यात त्यांनी बाकीचा वेळ घालवावा. खोटी साक्ष देण्याच्या भयाने त्यांनी आपल्या वडिलोपार्जित संपत्तीवर लाथ मारली. या सर्व गुणांनी गावातील लोक त्यांना ऋषीप्रमाणे मान देत. गदाधर अत्यंत साहसी व निर्भय असे. मोठमोठी माणसेसुद्धा भूताच्या भयाने जेथे जाण्यास कचरत तेथे त्याने खुशाल जावे. त्याची आत्या रामशिला हिच्या अंगात शीतला देवी येत असे. कामारपुकुरास ती आली असता एके दिवशी तिच्या अंगात आले. तिचे ते हातवारे व बडबडणे पाहून घरातील सर्व मंडळी घाबरून गेली. गदाधर निर्भयपणे खुशाल तिच्याजवळ जाऊन तिची अवस्था लक्षपूर्वक पाहून आपल्या आईस म्हणाला, आत्याबाईच्या जसे अंगात आले आहे तसे माझ्या अंगात येईल तर किती छान होईल.
भूरसुबो येथील माणिकराजाची हकीकत वर आलीच आहे. क्षुदिरामांची धर्मपरायणता पाहून त्यास क्षुदिरामांविषयी फार आदर वाटे व ते क्षुदिरामास वरचे वर आपल्या गावी बोलवत असत. गदाधरास 6वे वर्ष लागल्यावर एक दिवस त्याच्या पित्याने त्यास माणिकराजाकडे नेले होते. तेथे सर्व मंडळींशी तो इतक्या गोड आणि मोकळ्या रीतीने वागला की त्यांना हा देखील नेहमी येणारा जाणारा व नेहमीच्या ओळखीचा मुलगा आहे असे वाटले. माणिक राजाचे बंधू रामजय हे त्याला पाहून इतके मोहित झाले की ते क्षुदिरामास म्हणाले, बाबा, हा तुमचा मुलगा सामान्य दिसत नाही, याच्यात काही दैवी अंश दिसतो. तुम्ही येथे आलात म्हणजे याला नेहमी आपल्याबरोबर आणत जा, याला पाहिल्याने मोठा आनंद होतो. त्यानंतर क्षुदिरामांना काही कारणाने बरेच दिवस पुन्हा तिकडे जाता आले नाही. माणिक राजांना चैन पडेना. त्यांनी आपल्या घरच्या एका स्त्रीला क्षुदिरामाचे कुशल आणण्यास व शक्य तर गदाधराला घेऊन येण्यास कामारूपुकुरास पाठवले. पित्याच्या परवानगीने गदाधर त्या स्त्रीबरोबर मोठ्या आनंदाने भूरसुबोला गेला व सारा दिवस तेथे राहिल्यावर संध्याकाळी माणिकराजांनी त्याच्या अंगावर एक दोन अलंकार घालून व बरोबर खाऊचे पुडे देऊन त्याला घरी पोहोचते केले. हळूहळू गदाधर या माणिकराजांच्या घरात सर्वात इतका प्रिय झाला की तो काही दिवस आला नाही म्हणजे त्यांनी कोणाला तरी कामारूपुकुरास पाठवावे व त्याला आपल्या घरी घेऊन जावे. गदाधर आता 7 वर्षाचा झाला, सन 1843. व मधुरता, सरल भाव, आनंदी वृत्ती इत्यादी गुणांनी तो सर्वांस अधिकाधिक प्रिय होत चालला. शेजारपाजारच्या आयाबायांनी एके दिवशी घरी काही पक्वान्न केले तर हटकून त्यांनी गदाधरासाठी त्यातील काही भाग राखून ठेवावा व सवड सापडताच त्याच्या घरी जाऊन तो त्याला खायला घालावा. गदाधराच्या समवयस्क बालगोपालांना कुणी काही खायला दिले तर त्यांनीही गदाधरासाठी त्यातील काही भाग काढून ठेवावा. त्याचे मधुर भाषण, त्याचा गोड आवाज, आनंदी स्वभाव यांनी मोहित होऊन त्याच्या खोड्या सर्वांनी आनंदाने सहन कराव्या. ईश्वर कृपे करून जन्मापासूनच गदाधरचे शरीर गुटगुटीत व मजबूत असून त्याची प्रकृती निरोगी असे. त्यामुळे त्याची वृत्ती नेहमी एखाद्या पक्षाप्रमाणे स्वच्छंदी आणि आनंदी असे. शरीरबोध राहित्य हे शरीराच्या पूर्ण स्वास्थ्याचे लक्षण होय असे मोठमोठे धन्वंतरी समजतात. अशा प्रकारचे स्वास्थ्यसुख गदाधराला लहानपणापासूनच लाभले होते. त्याचे स्वाभाविक एकाग्र चित्त एखाद्या विषयाकडे लागले म्हणजे तो इतका तन्मय होऊन जाई की त्याचे शरीराचे भान सर्वतोपरी नाहीसे होई. शुद्ध वायूने डोलणारी हिरवीगार शेते, शांत गंभीरनी स्वच्छ नदीची कलकल, पक्ष्यांचा किलकिलाट व विशेषतः निळे आकाश व त्यातील क्षणोक्षणी रूप बदलणारी आभरे अशा एखाद्या देखाव्याचे प्रतिबिंब त्याच्या शुद्ध मनावर पडता क्षणी तो एकाएकी बेहोश होऊन जाई व त्याचे मन भावराज्यातील कुठल्या तरी एका दूरच्या प्रदेशात निघून जाई. हा प्रकार त्याच्या असामान्य भावप्रवणतेमुळेच होत असे. एकदा गदाधर एका माळावरून जात असता आकाशात एक काळाकुट्ट ढग वर येत होता व त्याच्यावरून दुधासारखे पांढरे शुभ्र काही बगळे उडून जात होते.
हा देखावा पाहताच तो त्यातच इतका काही तन्मय होऊन गेला की तो एकाएकी बेहोश होऊन खाली पडला. डोक्यावर पाणी वगैरे शिंपडल्यावर बऱ्याच वेळाने तो सावध झाला. या प्रकाराने गदाधरचे आईवडील व इतर मंडळी यांना काळजी वाटू लागली व हा मूर्छेचा रोग कायमचा न जडावा म्हणून त्यांनी औषधोपचार सुरू केले व शांती केली. गदाधर मात्र म्हणाला की मला आलेली मूर्छा रोगाची नव्हती, तर त्या स्थितीत मला अत्यंत आनंदाचा अनुभव येत होता. असो, पण या योगे त्याच्या प्रकृतीत काही एक बिघाड झाला नाही व म्हणून सर्वांची काळजी किंचित कमी झाली. पण पुन्हा कुणाची दृष्ट लागू नये म्हणून चंद्रादेवीने त्याला काही काळपर्यंत शाळेत मात्र जाऊ दिले नाही. मग काय, गदाधराची चैनच झाली. त्याने साऱ्या गावात मौजेने हिंडावे व सारा दिवस नाना तऱ्हेचे खेळ खेळावे व खोड्या काढाव्या. गदाधराचे 7वे वर्ष अशा रीतीने अर्धे अधिक निघून गेले व हळूहळू 1843चा दुर्गापूजेचा शारदीय महोत्सव प्राप्त झाला. क्षुदिरामाचे भाचे रामचांद हे बहुतेक वर्षभर मेदिनापुरात राहत असत. पण त्या उत्सवाच्या वेळी सेलामपुरास, म्हणजे याच ठिकाणी त्याच्या आईवडिलांचे राहणे असे, तेथे जाऊन हा उत्सव मोठ्या समारंभाने साजरा करीत. या वर्षाच्या उत्सवास त्यांनी आपल्या मामास निमंत्रण केले होते. क्षुदिरामांना आता 68वे वर्ष लागले होते व अलीकडे काही दिवस ते संग्रहिणीने आजारी असल्यामुळे त्यांचे सुदृढ शरीर आताशा अशक्त झाले होते. म्हणून जावे की न जावे असा त्यास विचार पडला. पण आपले वय झालेले, पुढील वर्ष दिसेल की नाही हे कोणी सांगावे असा विचार करून त्यांनी जाण्याचे ठरवले. सेलामपुरास पोचल्यावर 1-2 दिवसातच त्यांच्या रोगाने उचल खाल्ली. रामचांदांनी औषधोपचार सुरू केले. षष्ठी, सप्तमी, अष्टी 3 दिवस कसे तरी निभावले. नवमीच्या दिवशी रोग फारच वाढला व सारी रात्र मंडळींनी जागून काढली. विजयादशमी उजाडली. क्षुदिराम आज इतके अशक्त झाले होते की त्यांच्याने एक शब्दही बोलवत नव्हता. दुपार झाली व रामचांदांनी जाणले की मामाचा अंतकाळ जवळ आला आहे. क्षुदिरामांना निपचित पडलेले पाहून त्यांचे डोळे भरून आले व ते म्हणाले, मामा, तुम्ही सदा सर्वदा रघुवीर रघुवीर असा जप करत असता आणि आत्ताच असे का बसला आहात? रघुवीर हे नाव ऐकताच क्षुदिराम सावध झाले व खोल आणि कापऱ्या आवाजाने म्हणाले, कोण रामचांद? प्रतिमा विसर्जन करून आलास? ठीक, तर मला एकदा उठवून बसवू पाहू. रामचांद, हेमांगिनी व रामकुमार यांनी त्याला हलकेच उठवून बसवता क्षणी क्षुदिरामांनी गंभीर स्वराने 3 वेळा रघुवीर असा नामोच्चार करून प्राण सोडला. बिंदू सिंधूत मिळून गेला. रामरायांनी आपल्या भक्ताला आपल्या जवळ नेऊन त्याला चिरशांतीचा अधिकारी केले. नंतर त्या गाढ रात्री उच्च संकीर्तनाने ते गाव हालून गेले व मंडळींनी क्षुधारामाचा नश्वर देह नदीच्या तीरी नेऊन त्याला तिथे अग्नी दिला. दुसऱ्या दिवशी ही दारुण बातमी कामारू पुकुरास क्षुदिरामाच्या घरी पोचली व आनंदाचा बाजार मोडून जाऊन तिथे एकच हाहाकार झाला.
अशौच सरल्यावर रामकुमाराने यथाशास्त्र पित्याची क्रिया केली. रामचांदांनी आपल्या प्रिय मामाच्या श्राद्धासाठी रामकुमारास 500 रुपये दिले. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.